तान्या बाळाच्या हासर डोळ्यात तो, नाचे रंगोनी संतांच्या मेळ्यात तो, तुझ्या माझ्यात भेटल साऱ्यात तो, शोध नाही कुठे या पसाऱ्यात तो, रोज वृंदावनी फोडी जो घागरी, तोच नाता घरी वाहतो कावडी, गुंतला ना कधी मंदिरी राऊळी, बाप झाला कधी जाहला माऊली, भाव भोळा जिथे पावला तो तिथे, भाव नाही तिथे सांग पावल का. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. आमच्या आनंदाचा सुख सोहळा बघायचा आहे, चला तर मग मी तुम्हाला दाखवते. वारी म्हणजे काय, तर पंढरपुराला पायी चालत जाण्याची परंपरा. गोव्यात आमची लयभारी पंढरीची वारी. तर आमची मैत्रीण म्हणजे ग्रुप लीडर उपासना हिने ह्या कार्यक्रमाची योजना केली होती आणि तिने सर्वांना घेऊन हा सोहळा असा खूप छान पद्धतीने पार केला. उपासनाला मी व्हिडिओमार्फत खरंच धन्यवाद बोलते की खरंच तुझ्यामुळे असं फील झालं की आपण खरोखर पंढरीची वारी म्हणजे अनुभवतोय. खरोखर Upasana, thank you so much. Vitthal भक्त छोटा warkari, हा सुख सोहळा स्वर्गीय नाही. तर म्हणतात ना, श्रद्धा असेल तर वाट सापडते आणि भक्ती असेल तर शांती मिळते. म्हणूनच आम्हाला गोव्यात विठू माऊलीचे दर्शन झाले. चालत चालत आमची वारी विठू माऊलीजवळ पोचली आहे. तर आमच्या इथे स्वामी समर्थ मंदिर आहे, तिथे आम्ही आमची वारी घेऊन आलो आहे. आमचे छोटे विठू माऊली भक्तांची आतुरतेने वाट पाहत होते. तुम्ही बघतच असाल, सध्या आपल्या महाराष्ट्रात आषाढी वारीचा सोहळा चालू आहे. आम्ही गोव्यात राहत असल्यामुळे तो आम्हाला अनुभवता येत नाही आणि आमच्या लेकरांना पण आपली संस्कृती समजत नाही, अनुभवता येत नाही. म्हणून आम्ही गोव्यात आषाढी pandharichi vari सोहळा करूया असा प्लॅन केला. आमच्या सर्व चिमुकल्या लेकरांपासून ते मोठ्यांपर्यंत आम्ही सर्वांनी छान सहभाग घेतला. सर्वजण वारीमध्ये रंगले, मन झाले रे ओले.
आम्ही छान असं रिंगण केलं आणि सर्वजण, सर्व warkari भजन, अभंग आणि विठ्ठल नामाचा गजर करत सर्वांनी फेर धरला.
काय काय इकडे इकडे.
आमची गोव्यातील आषाढी वारी तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सगळ्यांना तुमच्या मित्रमैत्री फॅमिलीला शेअर करा आणि असाच सपोर्ट करा आणि असंच प्रेम करा. प्रत्येक दिवसाचा आनंद घ्या. आयुष्य हे एक सुंदर प्रवास आहे, त्याचा प्रत्येक दिवस आनंदाने जगा, मन मोकळेपणाने जगा.